नमस्कार बालमित्रांनो माझे नाव अवनी सचिन ठुकरूर मी इयत्ता सहावी वर्गात शिकत आहे माझ्या शाळेचे नाव महाराणी सईबाई विद्या मंदिर माझा पत्ता सईबाई नगर आपापाडा पूर्व मुंबई सत्त्याण्णव मी आज तुम्हाला भारताचे संविधान उद्देशिका वाचून दाखवणार आहे भारताचे संविधान उद्देशिका आम्ही भारताचे लोक भारताचे एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडविण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक आर्थिक व राजनैतिक न्याय विचार अभिव्यक्ती विश्वास श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सब सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियम